नमस्कार, पुनमचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. आज आपण बनवतोय चिंच आणि खजुराची चटणी. कुठल्याही चाटसाठी ही चटणी आपल्याला उपयोगी असते. ही चटणी टेस्टलाही छान लागते आणि आपण आधी बनवून ठेवू शकतो. ही चटणी दोन ते तीन महिने आपण स्टोअर करू शकतो. त्यामुळे कधीही चाट बनवायचं असेल तर आपल्याकडे चटणी अवेलेबल असते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. आपण इथे सगळी मापे एकाच वाटीने घेणार आहोत. आधी मी इथे दोन वाटी खजूर घेतली आहे. आपल्याला ही खजूर भिजत ठेवायची आहे. दोन वाटी खजूरसाठी आपल्याला चार वाटी पाणी घ्यायचे. जेवढी खजूर घ्यायची त्याच्या डबल पाणी घेऊन आपल्याला ती खजूर भिजवायची आहे. आता आपण खजूर भिजत ठेवली आहे. आता चिंच भिजत ठेवूयात. इथे आपण दोन वाटी खजूर आणि दोन वाटी चिंच असं प्रमाण घेतलं आहे. माझ्याकडे ही चिंच मी स्टोअर करून ठेवलेली होती, मी तीच वापरत आहे. इथे मी दोन वाटी चिंच आणि त्यासाठीही चार वाट्या पाणी घेत आहे. आपल्याला ही चिंच आणि खजूर एक तासासाठी भिजत ठेवायची आहे. आता आपण हे एक तासासाठी भिजत ठेवूयात. आता एक तासानंतर आपली चिंच आणि खजूर छान भिजले आहेत. आपण आधी चिंच मिक्सरला बारीक वाटून घेऊयात. भिजत घातलेल्या पाण्यासहित आपल्याला हे छान बारीक वाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपली चटणी चिंच छान वाटून झाली आहे. आता आपण ही एका चाळणीमध्ये काढून घेऊयात आणि यात खजूर मिक्सरमधून बारीक वाटून घेऊयात. आता त्याच चाळणीमध्ये आपण खजूर वाटलेली टाकून घेऊयात. चिंच आणि खजुराचं हे जे मिश्रण आहे ते आपण एका कढईमध्ये चाळून घेऊयात. चार ते पाच मिनिटांमध्ये आपलं हे मिश्रण चांगलं सेपरेट होईल. जर आपल्या चिंचमध्ये किंवा खजुरामध्ये काही घाण वगैरे असेल तर ती चाळणीमध्ये निथळून जाईल. आपला चौथा जो शिल्लक आहे त्यामध्ये जर आपल्याला वाटत असेल थोडंसं पेस्ट आहे तर आपण पाणी टाकून ते चांगलं अजून निथळून घेऊयात.
आता मी इथे आधी चार चार वाट्या पाणी टाकलं होतं. आता मी अजून त्यात दोन ते अडीच वाटी पाणी टाकून घेते. आपल्याला ही चटणी आधी पातळच ठेवायची आहे, खूप जास्त घट्ट नाही करायची, त्यामुळे ती चिकट होते. आता मी इथे ही कढई गॅसवर ठेवली आहे. यामध्येच आपल्याला चार वाटी गूळ घालून घ्यायचा आहे. खजूर आणि चिंच मिळून आपल्या चार वाट्या झाल्या होत्या, तेवढाच आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. आता हा गूळ आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आता यातच आपल्याला दोन चमचे लाल तिखट, दोन चमचे भाजलेली जिरं, अर्धा चमचा मिरी पावडर आणि दोन चमचे मीठ घालून हे मिश्रण छान हलवून घ्यायचे. आता सुरुवातीची चार ते पाच मिनिटे आपण फुल गॅसवर हे शिजवून घेऊ आणि नंतर एक छान उकळी आली की आपण हे मंद गॅसवर उकळवूयात. आता आपल्या चटणीला छान उकळी आली आहे आणि चटणीचा कलरही बदलला आहे. जशी आपण मार्केटमध्ये चटणी बनवतो सेम तशी चटणी आपली तयार झाली आहे. आता आपण ही चटणी पूर्णपणे थंड करून घेऊयात आणि ही आपली थंड झालेली चटणी आपण काचेच्या बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये दोन ते तीन महिने स्टोअर करून ठेवू शकतो आणि जेव्हा आपल्याला कुठलं चाट बनवायचे त्यावेळेस पटकन काढून बनवू शकतो. तर मग आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.